नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की जो काय हवामानाचा पुढील व्हिडिओ येईल महत्त्वाचा तो तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे व शेजारील नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट याच चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. तर चला आता सबस्क्राईब तर केलेच असेल, संपूर्ण पावसाबाबत अपडेट पाहूयात. कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आता त्या जिल्ह्याची नावे मी तुम्हाला संपूर्ण सांगून टाकतो. तर इथे पाहायला गेलं तर सोलापूर, तुळजापूर, पेठ इकडे हे तालुके देखील पाहत आहोत. बीड, माजलगाव, परळी, परभणी, नांदेड, अहमदपूर, उदगीर, देगलूर, जामखेड, करमाळा, इंदापूर, दौंड, जेजुरी, बारामती, पुणे, खेड असेल व अहिल्यादेवीनगर, पैठण, इकडे जिंतूर, हिंगोली च्या वरील भाग जे आहे वाशिम, पुसद या ठिकाणी ढगाळ वातावरण आता तयार झालेलं आहे. ढगाळ वातावरण जरी झालं असलं तरी चिंता नसावी शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळणार नाहीये. पावसाचे वातावरण सोलापूर, पंढरपूर, जत, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला हलके ते मध्यम, तर सांगली कोल्हापूरच्या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. इतरत्र हवामान जे आहे ते आपल्याला मध्यम स्वरूपाची पावसाची पाहायला मिळू शकते. जास्त काय प्रमाणात पावसाची शक्यता नाहीये. जर हवामानामध्ये मध्ये जे अचानक जर काय बदल झाला तर लवकरच या चॅनलवरती अपडेट दिली जाईल. त्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचे आहे, खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.